धुळे साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक अ, धुळेतर्फे शिवशक्ती वाणी मंगल कार्यालय सकाळी नऊ ते साडेपाच वाजेपर्यंत आनंद मेळावा महोत्सव ज्येष्ठ नागरिकांना साजरा करण्यासाठी या कार्यक्रमासाठी भारतात गाजलेले हिंदी व मराठी गीत रामायण गाणारे इंदोर येथील सुप्रसिद्ध गायक श्री अभय मानके व त्यांच्या कलाकारांचे सादरीकरण या ठिकाणी सादर केले. अध्यक्ष श्री एम पी वाणी व सहकारी यांनी इंदोर येथील गायक श्री अभय मानके व कलाकार शा यांना शालपुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. ज्येष्ठ महिलांनी रामाचे गाणे सादर केले. यावेळी अध्यक्ष Shri M P Wani, S S R Wani व स क्षीरसागर, बाजीराव खैरनार, उत्तमराव बोराडे, पी डी बदाने, बोरसे नाना, हौसराज बागले, अरविंद पाकले, साहेबराव पाटील, ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ पुरुष या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दासरथी. जिकडे जातो राम नरेश, शुभक शुभक हा दक्षिण देश. जिकडे जातो राम नरेश, शुभक शुभक हा दक्षिण देश. आईला अयोध्या पडे अहिल्या पैल उगवतील कल्पतरू. आईला अयोध्या पडे अहिल्या पैल उगवतील कल्पतरू.
पार्वती कुठून आणली माती घडविल गणपती. पार्वती कुठून आणली माती घडविल गणपती. गणपती बाप्पा मोरया.
आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा मनामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानाची. ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. ऐसा केवळ माणुसकीचा जरा व्हावा मंडळामध्ये. केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा मनामध्ये.
ज्येष्ठ नागरिक संघांचा आनंद मेळावा हा साजरा करण्यात आला. धुळे शहरात जवळजवळ तेहतीस ज्येष्ठ नागरिक संघ आहेत. या संघांना ज्येष्ठांना आनंद मिळावा, आपल्या ताणतणावातून मुक्तता मिळावी आणि म्हणून हे असे आनंद मेळावे हे साजरे केले जातात. या आनंद मेळावा मेळाव्यामध्ये जसं कॉलेज लाईफमध्ये फनी गेम घेतात, हायस्कूलमध्ये फनी गेम घेतात, तशा प्रकारचे या ज्येष्ठांसाठी सुद्धा गेम घेण्यात आलेले आहेत. मग त्याच्यात टिकली लावणे, टेबल टेनिसचा चेंडू पास करणे, रिंग अटकवणे, असे विविध दहा बारा फनी गेम ठेवण्यात आले आणि या दहा बारा फनी गेममध्ये त्यांना लगेच बक्षिसाची सुद्धा पूर्तता ही करण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रमाचा उद्देश फक्त ज्येष्ठांसाठी आणि ज्येष्ठांचं आयुष्यमान चांगल्या प्रकारे राहावं, आनंदित राहावं, समाधानाचं राहावं, कुठल्याही प्रकारचा ताणतणाव त्यांना निर्माण होऊ नये याच्यासाठी या अशा कार्यक्रमाचे आयोजन. आत्तापर्यंत तीन ठिकाणी हा कार्यक्रम घेतला गेला. मागच्या वर्षी निकम इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा जवळजवळ तीन एकशे ज्येष्ठ नागरिकांचा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. ज्येष्ठ खूप कोरोनामुळे ताणतणावामध्ये आलेले होते. या ताणतणावातून मुक्तता मिळण्यासाठी या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमातील धुळे शहरातील साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ, शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ, साई ज्येष्ठ नागरिक संघ, उत्कर्ष ज्येष्ठ नागरिक संघ, अग्रेसर ज्येष्ठ नागरिक संघ, ज्या राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघ, तारामती ज्येष्ठ नागरिक संघ, सावली ज्येष्ठ नागरिक संघ, जिजामाता ज्येष्ठ नागरिक संघ, नंतर आगा विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघ, ओसवाल ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक संघ, ओंकारेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, ज्येष्ठ नागरिक संघ, सम्राट अशोक ज्येष्ठ नागरिक संघ, अजून काही एखादा राहिला असेल, परंतु या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. सहभाग नाही, त्या त्या संघांनी बऱ्याच प्रकारे देणगी रूप पैसे देऊन आणि हा आनंद सोहळा हा साजरा करण्यात आलेला आहे. या आनंद सोहळ्यामध्ये सकाळीच नऊ वाजेपासून हे कार्यक्रम सुरुवात झाले. नऊ वाजता उद्घाटन झालं, दीप प्रज्वलन झालं. दीप प्रज्वलनाला माजी महापौर आपले धुळे शहरातील मोहनभाऊ नवले, राजेंद्र पाचपुते ज्यांनी अन्नदान हे केलं, नंतर ज्यांनी हे वाणी समाज बहुउद्देशीय मंगल कार्यालय दिलं असे दिलीप कोठावळे व त्यांचे कार्यकारी मंडळ, नंतर निकम इन्स्टिट्यूटचे आर ओ निकम सर त्यांच्या मिसेस आणि आबासाहेब पाटोळे, देसले देसले जे टी देसले वकील साहेब, एम एस पाटील वकील साहेब, साई संघाचे अध्यक्ष पाकले आप्पासाहेब, नंतर आमचेच जे साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघामधले सचिव आमचे उत्तमराव बोराडे, बाजीराव खैरनार, साहेबराव पाटील, बावीसकर साहेब, मगन शेठ, प्रकाश भदाने, नंदलाल अग्रवाल या सगळ्यांनी अतिशय हिरारीने आणि नंतर जोशी साहेब हिरारीने भाग घेतला आणि हा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अतिशय यशस्वी आहे. या कार्यक्रमाला खास इंदूरहून अभय मानके की जो अखिल भारतीय पातळीवरचे गीत रामायण गातात त्यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे आणि ते गीत रामायणाचा कार्यक्रम सुद्धा हा अशाच प्रकारे जीवन ज्येष्ठांच्या आनंदासाठी खास बोलवलेला आहे. श्रीरामाचं वर्ष, श्रीरामाचा कार्यक्रम मुक्ततेच्या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेले आहे. सगळ्यांनी खूप सुंदर असा सहभाग नोंदवलेला आहे आणि सगळे ज्येष्ठ त्याच्यातून तणावमुक्त झालेले आहे. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.